जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे, मनोज जरांगे पाटील म्हणजे दादा अंतरवाली सराटी या ठिकाणी दहा तारखेपासून या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांनी चौदा फेब्रुवारीला महाराष्ट्र बंदची या ठिकाणी हाक दिलेली आहे. तरी याच अनुषंगाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती आहे, आपण संपूर्ण महाराष्ट्र बंदची या ठिकाणी हाक दिलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती आहे, जी अधिसूचना निघालेली आहे त्या अधिसूचनेचं कायद्यामध्ये या ठिकाणी रूपांतरण व्हावं. अंतरवाली सराटीसह महाराष्ट्रातील जेवढे गुन्हे आहेत आपल्या मराठा बांधवांच्या मराठा बांधवावर ते गुन्हे या ठिकाणी मागे घेतले जावेत. ज्या काही संपूर्ण मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी या ठिकाणी दादा अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्याला समर्थन म्हणून आपण या ठिकाणी चौदा तारखेला महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. तर मी महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपण हा बंद कडकडीत बंद या ठिकाणी पाळायचा आहे. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी या ठिकाणी सहा वाजेपर्यंत हा बंद कडकडीत झाला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व बांधवांना या ठिकाणी विनंती करायची की हा बंद कडकडीत झाला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि खास करून महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो, जर दादा आपल्यासाठी या ठिकाणी चौथा उपोषणाचा दिवस आहे, ते जर आपल्यासाठी जर जीवाची प्राण्याची या ठिकाणी बाजू लावत असतील तर आपलं सुद्धा या ठिकाणी काम आहे की दादांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणासाठी आपण या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे. आणि त्यामुळं आता घरी न बसता या बंदला कसं या ठिकाणी आपल्याला कडकडीत बंद करता येईल त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. एक दिवस बंद केल्याने काही फरक पडत नाही, लक्षात येते का? काही जण या ठिकाणी मुद्दामून या ठिकाणी दुकान उघडण्याचा प्रयत्न करतील, परंतु या ठिकाणी त्यांच्यासाठी त्यांना आपण या ठिकाणी नम्र विनंती करायची आहे आणि या बंदमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांना सुद्धा या ठिकाणी विनंती करायचं आहे. आणि त्यासाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जर आपण बंद केला असेल तर गावागावामध्ये असणाऱ्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपण तालुक्याच्या ठिकाणी जायचं किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आणि हा बंद कसा यशस्वीरित्या पूर्ण म्हणजे यशस्वीरित्या कसा होईल यासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आणि जे मराठा बांधव असतील मी त्यांना विनंती करतो की आपण स्वतःहून या ठिकाणी दुकान बंद ठेवायचं आहे. आणि इतर समाजातील बांधवांना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करतो की आपण सुद्धा आम्हाला साथ म्हणून, आम्हाला सहकार्य म्हणून, आमच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपण सुद्धा या ठिकाणी सर्वांनी दुकान बंद ठेवावेत ही आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जे मराठा बांधव असून जर या ठिकाणी दुकान बंद ठेवत नसतील तर त्यांना या ठिकाणी सूचना नाही, त्यांना मग त्यांचं नाव मराठ्यांच्या डायरीमध्ये या ठिकाणी कायमस्वरूपी या ठिकाणी लिहिलं जाईल. त्यामुळं खास करून जो मराठा असेल आणि जर उद्याच्या बंदमध्ये या ठिकाणी सहभागी होत नसेल तर इतर सम या ठिकाणी मराठा समाजाच्या बांधवांना मी विनंती करतो की जो मराठा बांधव आहे आणि त्याचं दुकान या ठिकाणी जर चालू ठेवत असेल तर त्याचं नाव मराठ्याच्या यादीमध्ये या ठिकाणी लिहा आणि मग त्याचा हिशोब पुढे कसा चुकता करायचा हे सगळे मराठा बांधवांनी या ठिकाणी मुद्दामून या ठिकाणी त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे.
आणि इतर समाजातील बांधवांना फक्त आपण कळकळीची विनंती करायची आहे आणि या बंदमध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला त्यांना विनंतीच करायची आहे. आपण कोणाला फोर्स करायचं नाही. आपण सर्वांनी विनंती करून या ठिकाणी महाराष्ट्रातील बंद आपल्याला कडकडीत बंद म्हणजे बंदच या ठिकाणी महाराष्ट्र बंद असला पाहिजे. दुपारी सुद्धा या ठिकाणी दुकानं उघडे राहिले नाही पाहिजेत. सकाळपासून ते सायंकाळपर्यंत या ठिकाणी कडकडीत बंद या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी झाला पाहिजे. भूतो न भविष्य आतापर्यंत कधीच नाही झाला या पद्धतीचा बंद या ठिकाणी झाला पाहिजे. आणि हे करत असताना आपण हा बंद शांततेच्या, संयमाच्या, लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आपल्याला अनुकरण करायचंय. कोणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करायचा नाही. आपण सर्वांनी लोकशाहीच्या मार्गाने, शांततेच्या मार्गानेच हा बंद पुकारलेला आहे आणि त्याच मार्गाने या ठिकाणी आपण बंद करायचा आहे. आणि हे करत असताना काही लोक मुद्दामून आपल्या जो आपण बंदचं आव्हान या ठिकाणी केलेलं आहे त्याला गालबोट लावण्यासाठी काही लोक मुद्दामून काहीतरी वेगळा चुकीचा प्रकार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्या गोष्टीवरती सुद्धा या ठिकाणी सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष देणं सुद्धा गरजेचं आहे. कारण या ठिकाणी तुम्ही या अगोदरच्या घटना पाहिल्या असतील, घटना करणारे दुसरे आहेत परंतु बदनाम होणारे मराठे आहेत. त्यामुळे मराठ्यांनो गाफील राहू नका. आपण फक्त बंदचं आव्हान केलेलं आहे, जाळपोळीचं आव्हान केलेलं नाही. त्यामुळं जर असा कोणी चुकीचं कृत्य करत असेल तर त्या ठिकाणी त्याच्यावरती वॉच ठेवा आणि पोलिसांना सांगून या ठिकाणी असं चुकीचं कृत्य करणाऱ्या व्यक्तींना या ठिकाणी पकडून देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी मराठ्यांनी करायचंय. त्यामुळं उद्याचा बंद हा कडकडीत बंद या महाराष्ट्रामधून या ठिकाणी शंभर टक्के झाला पाहिजे. जर दादा आपल्यासाठी या ठिकाणी प्राणांची बाजी बाजी लावत असतील, आपल्यासाठी या ठिकाणी गरजवंत मराठ्यांसाठी या ठिकाणी लढत असतील तर आपलं सुद्धा काम आहे की या ठिकाणी रस्त्यावरती उतरून या ठिकाणी उद्याच्या बंदला आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करणं गरजेचं आहे. तर गावागावामध्ये असणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो की आता घरी थांबू नका. उद्याचा बंद तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी कशा पद्धतीने यशस्वी होईल यासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आणि त्यानंतर पुढची सूचना या ठिकाणी पुढच्या व्हिडिओच्या मार्फत या ठिकाणी निश्चितच आपल्याला दिली जाईल. सरकार अशा गोडीनं वठणीवर येण्याचं वाण दिसत नाही आहे. सरकार हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. एवढ्या मोठे इतके दिवस होऊ होऊ झालेले असताना सुद्धा आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. दादांनी अन्नाचा कण घेतला नाही, पाण्याचा थेंब सुद्धा या ठिकाणी प्राशन केला नाही. असं असताना सुद्धा मात्र जर सरकार या ठिकाणी जर त्यांच्या पक्षप्रवेशाचे कार्यक्रम असतील किंवा या ठिकाणी सरकारचा प्रचार आणि सरकार त्यांच्या जर निवडणुकीच्या तयारीमध्ये असेल तर या ठिकाणी या सरकारला सुद्धा या ठिकाणी लाज वाटायला पाहिजे आणि आपल्या त्या मराठ्यांची सुद्धा त्या मराठ्यांना सुद्धा या ठिकाणी लाज वाटायला पाहिजे की मनोज जरांगे पाटील आपल्यासाठी अन्न पाण्यानं म्हणजे अन्न पाणी न घेता जर या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी बसलेले असतील आणि आपण मात्र एखाद्या पक्षाच्या राजकीय कार्यक्रमाला जात असू तर या ठिकाणी आपल्याला लाज वाटायला पाहिजे आपण मराठा आहोत किंवा नाही. जर कोणी गरजवंत मराठ्यांच्या लढ्यासाठी स्वतःच्या प्राणांची बाजी लावत असेल आणि आपण मात्र या ठिकाणी कोणत्या तरी राजकीय पक्षाचा जर चटाया उचलत असू तर त्या मराठ्यांना सुद्धा या ठिकाणी लाज वाटली पाहिजे. कमीत कमी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू आहे तोपर्यंत तरी या ठिकाणी तुमचे राजकीय कार्यक्रम आहेत ते तरी बंद ठेवा. तुम्हाला थोडीशी लाज वाटायला पाहिजे की आपण या ठिकाणी जर आपल्या गरजवंत मराठ्यासाठी कोणीतरी लढतंय आणि आपण मात्र या ठिकाणी नालायक सारखं या ठिकाणी कोणाच्या तरी या वेगवेगळ्या राजकीय कार्यक्रमासाठी या ठिकाणी जात असू तर या ठिकाणी ही थोडीशी लाजीरवाणी गोष्ट आहे, विचार करण्यासाठी गोष्ट आहे. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही राजकीय पक्षाची या ठिकाणी भूमिका घ्यायला नाही पाहिजे. परंतु पुन्हा एकदा महाराष्ट्रातील मी तमाम मराठ्यांना या ठिकाणी विनंती करतो की उद्याचा बंद हा कडकडीत झाला पाहिजे. त्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण फक्त घरात बसून स्टेटस ठेवून किंवा या ठिकाणी पोस्ट शेअर करून चालणार नाही, त्यासाठी आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागेल. नुसतं पोस्ट म्हणजे व्हॉट्सअपवरती स्टेटस टाकून किंवा फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती पोस्ट शेअर करून या ठिकाणी आपल्याला चालणार नाही. तर हा बंद यशस्वी कसा होईल त्यासाठी आपण रस्त्यावरती उतरून त्या बंदमध्ये या ठिकाणी सहभागी सुद्धा होणं गरजेचं आहे. हा लढा काही कोण्या एका व्यक्तीचा नाहीये, हा सर्व गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. त्यामुळे कमीत कमी गरजवंत मराठ्यांना तर या ठिकाणी मी विनंती करतो, कमीत कमी या ठिकाणी आपल्याला काही करता येत नाही तर उद्याच्या बंदमध्ये तरी या ठिकाणी आपण सर्वांनी सहकार्य करावं, एवढीच विनंती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि हा बंद सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या ठिकाणी कडकडीत बंद आपण सर्वांनी या ठिकाणी पाळायचा आहे, एवढी छोटीशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.